अत्यंत आनंदाची गोष्ट आहे खरं तर या नधमाचा ज्याने केलं असतं त्यांचं अभिनंदन केलं असतं त्याने ज्या प्रकारे चिमोटीवर अत्याचार केला होता त्याला याच्यापेक्षा कठोर शिक्षा झाली असती तरी ते कोणालाही समाधान देणारं क्षण असत मी विशेषतः ठाणे था पोलिसांचं अभिनंदन करेन की त्याने त्याला जशास तसं उत्तर देऊन त्याला त्याने केलेल्या पापाची शिक्षा दिली आणि विरोधकांनाही विनंती करेन प्रत्येक गोष्टीवर राजकारण करू नका तुम्ही सगळ्याच गोष्टींवर राजकारण करायचं नसतं तुम्हीच आधी बोलत होते की यांना फासावर लटकवा याला ताब्यात द्या आम्ही बघून घेऊ मग आता कशाला त्याच्यावर राजकारण करतो तर माझी सगळ्यांना विनंती की याच्यावर राजकारण न करता एक कुठेतरी न्यायदानाची एक वेगळी पद्धत या अशा नरधमांसाठी जी चालू झाली या पुढेही चालू राहावी आता आपल्या स्वप्नातील प्लॉट झाले सोपे रायकरमाळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स सर्व सोयी सुविधायुक्त रोख खरेदीवर आकर्षक सूट अधिक माहितीसाठी संपर्क करा न...